नमस्कार साहेब.
नमस्ते.
काय विषय झाला की आज आपण जनता न्यूजला आपल्या ऑफिसमध्ये बोलवलं, काय विषय?
विषय असा आहे का नगरपालिकेच्या आगार सर्वे नंबर 64 कंपोस्ट डेपोट इथे एक बोगस बोरवेल घेतलेला आहे आणि त्याच्यात माहितीच्या अधिकारात असं आढळून आले तर त्यांनी 370 फूट बोर मारला. हे बोर होता ते खत्री साहेबांच्या काळात. त्याच्यानंतर खत्री साहेब निवृत्त झाल्यानंतर त्याचं बिल काढण्यात आलं. तर माहितीच्या अधिकारात ते पूर्ण कागद माझ्याजवळ जेव्हा आले तर त्याच्यात असे आढळून आले का 370 फूट त्यांनी बोर मारला आणि त्याच्यात 370 फूटच केसिंग पाईप दाखवला. हे असं 370 फूट जे बोर मारतात त्याच्यात 370 फूट असं तेवढं केसिंग पाईप टाकलं जाऊ शकत नाही. तर त्यांनी त्यांचे 202 रुपये या भावाप्रमाणे 74,000 रुपये केसिंग पाईपचे लावले. हे एकदम बोगस आहे आणि त्याच्या विरुद्ध मी वारंवार पत्रव्यवहार केला. मुख्याधिकाऱ्यांना 4 पत्रे लिहिली, तर त्याच्यावर त्यांनी कोणतेही संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केली नाही.
अच्छा, आता आपण थोडंसं खुलासा घेऊयाचा की तुम्ही सांगितलं हे काम खत्री साहेबांच्या काळातलं.
हां.
तर खत्री साहेबांच्या काळात जो बोरवेल मारला होता त्याचं बिल तर खत्री साहेबांनी तो बोरवेल काहीतरी ढासळला त्याच्यामुळे तो आत पडला होता, बरोबर ना?
बरोबर.
तर तेव्हा त्यांनी ते बिल नगरपालिकेतून दिलंच नव्हतं त्या बोरवेलवाल्याला.
नाही, त्यांच्या खिशातून त्यांनी पैसे दिले होते.
हां.
ते तसे आपल्याला ॲफिडेविट करून द्यायला तयार आहे.
अच्छा, पण ह्याच्यात तर मग ठेकेदाराला बिल भेटलं, मग हे बिल काढलं कोणी?
हे संबंधित त्यांचे खत्री साहेब रिटायर झाल्यानंतर, सेवानिवृत्त झाल्यानंतर, खत्री साहेब ऑगस्ट 2023ला निवृत्त झाले, सेवानिवृत्त झाले.
हां हां, बरोबर.
त्याच्यानंतर संबंधित अधिकारी बिराजदार म्हणून तिथं त्यांनी
हां
आरोग्य विभाग प्रमुखाचा चार्ज घेतला.
हां,
त्याच्यानंतर त्यांनी तो बिल जो टिपणी होती, मुकदमने जी टिपणी दिली त्याच्या आधारे ते बिल काढलं त्यांनी.
हां, अच्छा, प्रत्यक्ष बिराजदाराला काही माहिती नाही.
बिराजदारला काय माहीत नाही.
हां, त्यांनी फक्त ती टिपणी भेटली की बाबा इथलं एक बिल राहिले,
बाकी हे पैसे त्यांनी पैसे बिराजदारनीच काढले ते.
पैसे बिराजदारांनीच काढले, म्हणजे संबंधित ठेकेदाराला हाताशी धरून त्यांनी ते पैसे काढले.
हां,
मग एवढं सगळं होत असताना जे मुख्याधिकारी सीओ आहेत किंवा अजून काही ऑडिटर आहेत किंवा आपले जे अकाउंट विभाग, ते काय बोलले नाही यांना की बाबा हे चुकीचं करतोय?
काय नाही, सर्व बिल आहे ना त्यांचे, त्यांनी तर बिल दिलं ना आपल्याला.
अच्छा.
मी माहितीच्या अधिकारात पूर्ण त्यांची हे बघा ही टिपणी संबंधित टिपणी आहे तडपेंची.
हां. मग हे आपण बिराजदारांना सांगितलं का की बाबा साहेब आपण असं असं करता हे चुकीचं आहे?
हां, सर्व भेटलं. हां, मी त्यांना
मग त्याच्यावर काय म्हणणं आलं त्यांचं?
ते काय ते उडवडीची उत्तर दिली त्यांनी. मी असा आहे का, मी तसा आहे का, मी एक पैसा खात नाही, असा नाही तसा नाही.
हं. अच्छा.
समजले.
मग आता मला एक सांगा, केसिंग पाईप हा जवळपास 10 ते 12 फुटाचा असतो.
असं आहे बोराड साहेब, का समजा ती जागा नरम आहे, समजा खूप नरम धरली तरी पण आपण 50 फूट धरू का बाबा, 50 फुटाच्या वरती तर केसिंग पाईप जाऊ शकत नाही.
हं. हां. हं. हां. हां.
मग यांनी याच्यात 370 फूट लावला.
अच्छा.
आपला जो मुद्दा आहे तो त्याचाच आहे, पण यांनी हे चुकीचंच बिल काढून पैसे लाटले.
हं. नाही, एक केसिंग पाईप साधारणतः किती फुटाचा असतो?
आतमध्ये जाऊ शकतो तो 20 फूट समजा, आणि आपण खूप हे केलं का बाबा जागा नरम आहे, माती आहे तिथं, तर आपण 50 धरूया ना,
अच्छा. हां. हं. हं.
याच्यावरती तर जाऊ शकत नाही. आणि 370 फूट त्यांनी टाकलेला दाखवतात, तर पाणी येणार कुठून बोरमध्ये?
हां.
पूर्ण जवळ पाईप तुम्ही बोरिंगमध्ये 370 फूट पाईप दाखवता तर बोरमध्ये पाणी येणार कुठून?
हं.
तो पण मुद्दा आहे ना. ते CA साहेबांना मी म्हटलं की तुम्ही शेतकरी आहे, तुम्ही पण तुमच्या शेतात कुठेतरी बोर मारला असाल तर एवढं तुम्ही पाईप टाकलं तर पाणी येणार का? कुठून पाणी येणार? बोरमध्ये पाणी तर यायला पाहिजे का नाही?
हां.
माझा मुद्दा तुम्हाला पडतो का? विजय का 370 तुम्ही बोर मारला आणि त्याच्यात 370 तुम्ही पूर्ण पेक करून टाकला पाईप, तर पाणी येणार कुठून?
बरोबर पटतो आपला मुद्दा. हं. बरोबर आहे.
तो मुद्दा मी मांडलेला ना त्याच्यात.
पण हा जो बोरवेल आहे हा खत्री साहेबांच्या काळात बांधला होता ना, म्हणजे बिराजदारांचा याच्याशी काही रोल नव्हता.
हां, हा खत्री साहेबांच्या काळात, याच्याशी काय संबंध नाही.
हां. मग याच्यावर बिराजदार की
बोर मारलेला आहे बघा, बोर कधी मारला? 21/4ला,
21/4/2023.
हां 23ला.
हां.
आणि खत्री साहेब रिटायर झाले
हां.
ऑगस्टमध्ये.
ऑगस्ट 2023ला.
हां, आणि त्याच्यानंतर बिल काढलं ना ते
हां. म्हणजे गुपचूपच फसवणूक.
बिल बिल निघाला त्यांचा 17/10.
17/10ला.
हां,
म्हणजे हे सगळ्या गोष्टी चुकीच्या केलेल्या आहेत.
17/10/2024. हां हां, हे बिल. हे बिल आहे बघा.
मग याच्यावर आता आपलं म्हणणं काय येतंय की काय बाबा नक्की सरकार?
आता आपलं म्हणणं असंच आहे का संस्थेचं नुकसान झाला, संस्थेचे जास्त पैसे दिले तर ते संबंधित अधिकाऱ्यांनी ते पैसे भरावे, नाहीतर संबंधित अधिकाऱ्यावर ते त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी.
हं. हं. हं.
अच्छा.
आपला हेच आहे का त्यांनी जे पैसे हे केलेले 74,000 रुपये, संस्थेचे जास्त पैसे गेले त्यांच्याकडे, त्यांनी ते पैसे भरून टाकले.
पण बिल तर 1,06,000 रुपयेचं आहे ना काहीतरी? 1,06,000-7,000 रुपयेचं बिल आहे ना ते?
1,04,000.
हां.
तर आपला जो मुद्दा आहे तो 74,000वर आहे.
पण ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, खत्री साहेबांनी ऑलरेडी हे पैसे पेड केलेत ना.
बोर समजा नाही नाही बोर नाही नाही त्यांनी ते त्यांच्या खिशातून दिलेले समजा.
हां.
बाकी बोर मारला समजा तो 80 रुपये त्यांनी मारला समजा, बोर त्यांनी मारला, कोणी जो कोण ठेकेदार आहे, जो अधिकारी, त्यांनी बोर मारला तर त्याला तो 80 रुपये जो स्क्वेअर फूट आहे बोर मारायचा, तो आपण ग्राह्य धरू का बाबा त्यांनी बोर मारला, काय त्यांनी बोर मारला तर ते 80 रुपये फूट आहे समजा, 370 फूट त्यांनी बोर मारला, ते 80 रुपयांनी आपला त्याच्याशी काय वाद नाही.
हां. हं. हं. अच्छा. हां. बोर मारला. हं. नाही.
आपला वाद आहे की 370 फूट त्यांनी जो केसिंगचा पाईप दाखवला तो एकदम चुकीचा आहे, तो बोगस आहे.
हं. अच्छा.
त्यांनी ते बोरमधून 370 फूट पाईप काढून दाखवावा, आपण 1.5 लाख रुपये तिकडे भरायला तयार आहे.
हं. अच्छा. धन्यवाद साहेब.
मुद्दा तोच आहे.
आम्ही ह्या संदर्भात बिराजदारांशी एकदा बोलणं करून घेतो की त्यांचं नक्की काय प्रतिक्रिया, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतो.
बिराजदारांना आता मी त्याच्यानंतर मी CO साहेबांना वारंवार भेटलो तर CO साहेब आता इथून प्रमोशनवर गेले. त्याच्या अगोदर त्यांचं बोलणं आलं का बिराजदाराशी माझं बोलणं झालं. बिराजदार म्हटले का मी कधीर भाईशी चर्चा करतो आणि ते पाईप बोले आपण ते याच्यात टाकले नाही, बोरिंगमध्ये टाकले नाही, ते आपल्या गोडाऊनला आहे.
हं. हां. कोणतं गोडाऊन?
आता कोणत्या नगरपालिकेचं गोडाऊन आहे, जी वस्तू लागतच नाही ती घेण्याचं कारण काय?
हं. ती घेण्याचं कारण काय? हं.
जी वस्तू तुम्हाला लागणार नाही, एखादी वस्तू तुम्हाला लागणार आहे भविष्यात, तुम्ही घेऊन ठेवली तर हे काय नाही ना, वाद नाही.
हं. हं.
बाकी जी वस्तू लागतच नाही ती संस्थेचे पैसे टाकून घेऊन ते गोडाऊनमध्ये सडवायचं काय काम आहे? म्हणजे याच्यात भ्रष्टाचार झालेलाच आहे.
हं.
आता CO साहेबांनी मी चार चार वेळा पत्र लिहिलेलं. आता मी माननीय जिल्हा कलेक्टर ऑफिसला पण एक पत्र दिलं, त्यांची खात्याने चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी.
चालतंय. धन्यवाद साहेब.
आपल्या त्या अधिकाऱ्याशी काय वैयक्तिक भांडण नाही, काय नाही. संस्थेचं नुकसान झालेलं आहे, त्यांनी ते भरून द्यावा, एवढाच आपला मुद्दा आहे.
ओके. धन्यवाद साहेब.